नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू आणि परभणी येथील कापसाचे भाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजार भाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार आठशे ऐंशी रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे सेलूची दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार आठशे नव्वद रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे सात हजार नऊशे रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव सेलूमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, अजून बीट चालू आहे. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. आपल्याकडे परभणीची पहिली पावती अवेलेबल आहे, त्यामध्ये सात हजार नऊशे पंचवीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे परभणीची दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार नऊशे तीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे पन्नास, सरासरी दर आहे सात हजार नऊशे तीस रुपये, कमीत कमी दर आहे सात हजार नऊशे रुपये. फरदड कापसाला सहा हजार आठशे पन्नास ते सात हजार पाचशे पन्नास रुपयापर्यंतचा भाव परभणीमध्ये कापसाला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.